रक्त ते लालच आहे, बंदुकीतल्या गोळीला काय माहीत चालवणारा कोणाचा दलाल आहे. च्या साहित्य भारती धाराशिव शाखेच्या वतीने गुरुपूजन कवी कालिदास जयंती निमित्ताने मेघदूत कवी संमेलन आयोजित केलेलं आहे. या संमेलनामध्ये खऱ्या अर्थानं सहभागी म्हणजे निमंत्रित कवितां कवींचा आज खरं तर सादरीकरणाचा भाग होता, परंतु सगळ्याच्या अगोदर निमंत्रित नसताना मला संधी दिली ही माझ्यासाठी फार मोठं भाग्य झालं आता. आणि माझ्या आयुष्यातलं हे एक भाग्य आहे की अशा डोंगरदऱ्याच्या अशा प्रशस्त निसर्गाच्या येशीमध्ये सादरीकरण करण्याची संधी ही मला माझ्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा मिळालेली आहे. ही संधी भविष्यामध्ये माझ्या साहित्याला निश्चितपणे एक प्रेरणा देणारी ठरेल अशी अपेक्षा आहे. खऱ्या अर्थानं मी यापूर्वी माझ्या भूम तालुक्यामध्ये साहित्याची चळवळ ही ह्याच्यासाठी दोन मिनिटाचं मी घेतोय. भूम तालुक्यामध्ये साहित्याची चळवळ यापूर्वी कधी वाढलेली नव्हती, म्हणून मी अक्षरशः राग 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 दोन पाच हजार रुपये खर्च खिशाला झळ मारून चार पाच वर्षापूर्वी जिल्हा स्तरावरचं साहित्य संमेलन घेतलं. अकरा जिल्ह्यातले साहित्यिक बोलवले, चार पुस्तकाचं प्रकाशन झालं, अर्धा खर्च कॉलेजने केला. म्हणजे मी आवड तिथं जपण्याचा प्रयत्न केला. आणि त्याच्यानंतर मी आवडी आवडी जपत असताना नळेबापांचा योग आला. नळेबापांच्या प्रेरणेनं मी पुढं आणखी लिहित राहिलो आणि मी खऱ्या अर्थानं आज त्यांच्या प्रवाहामध्ये वाहून घेतलो आणि आज खऱ्या अर्थानं मला साहित्य भारतीचं सभासद करून घेतलेलं आहे. निश्चितपणे साहित्य भारतीच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये आणि या साहित्य भारतीच्या प्रचार आणि प्रसारासाठी मी निश्चितपणे मी माझं योगदान देण्याचा प्रयत्न करेन. मी गेल्या मी गेल्या अठ्ठावीस वर्षापासूनचा भूम तालुक्यातला एक ज्येष्ठ पत्रकार आहे. दिव्य मराठी सारख्या मोठ्या दैनिकाचं देखील मी काम केलेलं आहे. आजही मी माझी पत्रकारितेची आवड जोपासतोय आणि मी व्यावसायिक आहे, माझी मिसेस शिक्षिका आहे. आज इथं यायचं म्हणजे खऱ्या अर्थानं शिक्षिका असल्यामुळं घरा घरी सुट्टीचा दिवस द्यावा लागतो, परंतु मी दोन दिवस रजा दिली की आजच्या कार्यक्रमासाठी मला जावं लागतंय, म्हणून आजची रजा खऱ्या अर्थानं घरच्यांनी बी मान्य केली आणि आज मला जायला मुभा दिली आणि मुभा दिली म्हणून मी आज या ठिकाणी मी माझा आनंद या ठिकाणी शेअर करू शकतोय. आणि एक छोटीशी कविता मी एक सादर करतोय. सर्वांना माहित असेल पहेलगाम पहेलगाम हल्ला, त्या हल्ला झाल्याबरोबर मी एक कविता लिहिलेली होती आणि ती कविता या ठिकाणी मी सादर करतोय. त्या ठिकाणी सगळ्याला माहिती असेल की एका महिलेचं नुकतंच लग्न झालेलं होतं आणि काही दिवसामध्येच तिला वैधव्य आलेलं होतं. त्या अनुषंगाने ही छोटीशी कविता आहे. अतिरेक्यांच्या गोळीनं आयुष्य उद्ध्वस्त झालं, हे माझ्या कवितेचं एक छोटासा शीर्षक आहे. स्वप्न उराशी बाळगून स्वप्न उराशी बाळगून नवीन आयुष्याला सुरुवात करतानाच काश्मीरी हल्ला कुंकवावर झाला.
स्वप्न उराशी बाळगून नवीन आयुष्याला सुरुवात करतानाच काश्मीरी हल्ला कुंकुमावर झाला. आयुष्याची सुरुवात होण्यापूर्वीच संसाराचा चक्काचूर झाला. आयुष्याचं सुरुवात होण्यापूर्वीच संसाराचा चक्काचूर झाला. हिंदू असो की मुसलमान, हिंदू असो की मुसलमान, धर्म तो कोणताही असो, रक्त ते लालच आहे, रक्त ते लालच आहे. बंदुकीतल्या गोळीला काय माहीत चालवणारा कोणाचा दलाल आहे. देशाला उद्ध्वस्त करणाऱ्या देशाला उद्ध्वस्त करणाऱ्या अतिरेक्यांच्या टोळ्या संपवण्यासाठी आता युवकांनीच रान पेटवलं पाहिजे. देशाच्या सुरक्षेसाठीच तर आता घराघरात शिवबाच जन्माला आला पाहिजे. रक्ताळलेल्या मृतदेहाची शपथ, रक्ताळलेल्या मृतदेहाची शपथ प्रत्येकाने घेतलीच पाहिजे. माझ्या माय माऊलीला न्याय मिळवून देण्यासाठी प्रत्येक अतिरेकी यमसदनी पाठवलाच पाहिजे, यमसदनी पाठवलाच पाहिजे. उद्ध्वस्त झालेलं आयुष्य, उद्ध्वस्त झालेलं आयुष्य पुन्हा जोडता येणार नाही. उद्ध्वस्त झालेलं आयुष्य पुन्हा जोडता येणार नाही आणि जोडलं गेलं तरी त्याला पूर्वाश्रमीचं वैभव मिळणार नाही. अतिरेक्यांची शोध मोहीम घेऊन अतिरेक्यांची शोध मोहीम घेऊन एक एक अड्डा उद्ध्वस्त केला पाहिजे. सशक्त आणि बलशाली भारत करण्यासाठी दहशतमुक्त भारत झालाच पाहिजे, दहशतमुक्त भारत झालाच पाहिजे. आणि याचसाठी आता घराघरात शिवबाच जन्माला आला पाहिजे, घराघरात जय शिवबाच जन्माला आला पाहिजे. जय भीम.